नमस्कार मित्रांनो, शरद पवार आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जोर धरत आहेत. जून 2023मध्ये अजित पवार यांनी पक्षात बंडखोरी करत शरद पवार यांच्या नेतृत्वाला आव्हान दिले आणि स्वतंत्र गट स्थापन करून महायुती सरकारमध्ये सामील झाले. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली. निवडणूक आयोगाने अजित पवाराला मूळ पक्षाचं नाव आणि घड्याळ हे चिन्ह दिले, तर शरद पवार गटाला तुतारी फुंकणारा माणूस हे नवं चिन्ह मिळालं होतं. तेव्हापासून दोन्ही गट स्वतंत्रपणे राजकीय लढाई लढत आहेत. मात्र अलीकडील काही घटना आणि नेत्यांच्या वक्तव्यामुळे हे दोन्ही गट पुन्हा एकत्र येण्याची शक्यता बळावली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध आक्रमक प्रचार केला. बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला, तर विधानसभेत अजित पवार यांनी शरद पवार यांचे नातू युगेंद्र पवार यांच्याविरुद्ध विजय मिळवला होता. या निवडणुकीमुळे पवार कुटुंबातील राजकीय वैर आणखीन तीव्र झाले होते. तरीही निवडणुका संपल्यानंतर दोन्ही नेत्यांच्या वारंवार होणाऱ्या भेटीमुळे एकत्रीकरणाच्या चर्चांना बळ मिळाले आहे. जय पवार यांच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमात, रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीत आणि साखर संकुलातील तांत्रिक चर्चेसाठी शरद पवार आणि अजित पवार एकत्र आलेले होते. या भेटी राजकीय नसल्या तरी त्यांनी राजकीय वर्तुळात अनेक अटकळींना जन्म दिला आहे. शरद पवार यांनी मे 2025मध्ये एका मुलाखतीत दोन्ही गटांच्या एकत्रीकरणाबाबत सूचक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले, पक्षात दोन मतप्रवाह आहेत. एक गट अजित पवार यांच्याबरोबर येण्याच्या बाजूने आहे, तर दुसरा गट भाजपविरोधी इंडिया आघाडीला बळकट करण्याच्या बाजूने आहे. त्यांनी हे सांगताना असे स्पष्ट केलं की सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी एकत्र बसून याबाबत निर्णय घ्यावा. त्यामुळे सुप्रिया सुळे यांना पक्षाच्या भवितव्यासाठी महत्त्वाची भूमिका देण्यात आली आहे. अजित पवार यांनी आपली भूमिका ठाम असल्याचं सांगितलं. ते म्हणाले, शरद पवार हे माझं दैवत होतं आणि आजही आहेत, पण मी माझ्या राजकीय भूमिकेशी एकनिष्ठ आहे.
मात्र त्यांच्या गटातील नेते छगन भुजबळ यांनी एकत्रीकरणामुळे पक्षाची शक्ती वाढेल असेही मत व्यक्त केलं आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाने चांगली कामगिरी केली, तर विधानसभेत अजित पवार गटाने अधिक जागा जिंकल्या. यामुळे दोन्ही गटांना एकमेकांच्या बळाची गरज भासू शकते. तसेच अजित पवार गटातील काही आमदार शरद पवार यांच्या संपर्कात असल्याच्या बातम्या आहेत. शिवसेना नेते सुभाष देसाई यांनी राजकारणात काहीही अशक्य नाही असे सूचक वक्तव्य केले आहे. एकत्रीकरणासाठी सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्यातील वैयक्तिक आणि राजकीय मतभेद तसेच अजित पवार यांचा भाजपसोबतचा संबंध हे प्रमुख अडथळे आहेत. शरद पवार यांनी भाजपविरोधी भूमिका कायम ठेवण्याचे संकेत दिले आहेत, तर अजित पवार हे महायुतीत सक्रिय आहेत. शरद पवार आणि अजित पवार गटाचे एकत्रीकरण महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल घडवू शकते. दोन्ही गटातील नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये एकत्र येण्याची इच्छा असली तरी राजकीय विचारधारा आणि वैयक्तिक अहंकार यामुळे हा निर्णय सोपा नाही. सुप्रिया सुळे यांची भूमिका आणि आगामी राजकीय घडामोडीवर एकत्र येण्याची शक्यता अवलंबून आहे. धन्यवाद.